मूलांक १ उद्योगधंद्याच्या बाबतीत सरकारी नोकरी तसेच सूर्य ऊर्जा क्षेत्रात, आरोग्य क्षेत्रात, राजकारणात यांना नावलौकिक प्राप्त होतो.
कला नसेल तर मग तुम्ही दुसरी लिखाण करू शकता.
हं. अच्छा.
लिखाण पण एक कलाच आहे म्हणा, कळलं का नाही?
कलाच आहे. हां, हां. हां, हां.
तुम्ही व्यापार करू शकता, हो, उद्योगधंदा करू शकता.
व्यापार. अच्छा. हं.
विशेष म्हणजे बँकिंग बिंकिंगचे कामं, उत्तमपैकी बोलणारे वक्ते असतात.
हं. ओके.
तुम्ही शाळेत शिकवू शकता.
ओके.
शिकवणं ही सुद्धा एक कलाच आहे, कलाच आहे.
हो, हो, हो. पण हो, पण कला हे पण एक क्षेत्र आहे. हां.
कळलं का नाही? क्षेत्र आहे. तर शिक्षण संस्थेत पण ही माणसं पुढे जातात, राजकारणातही ही माणसं पुढे जातात.
ओके.
पण काही गोष्टी राजकारणात जाताना त्यांनी फसू नये आणि फसवू नये, या दोन्ही गोष्टीचं जर तारतम्य बाळगलं तर ह्यांना यश चांगलं मिळतं.
हं.
करिअरसाठी ना वास्ट आहे, त्यांच्यासाठी ज्याच्याकडे बुद्धी आहे ना तो माणूस कधीच रिकामा राहत नाही.
हं.
पण तुम्हाला जी ऊर्जा आहे, कळलं का नाही, ती बाजूच्या अंकातनं मिळत असते.
हं.
बाजूचा म्हणजे 12मध्ये 1 आणि 2, कळलं का नाही?
हं, हं, हं.
21मध्ये 2 आणि 1, 30मध्ये 0.
हं. हं.
तर हेच ना चढत्या रीतीने ही अंक हे झालेले आहेत. 30 म्हणजे प्रचंड टोक गाठतो. आणि एक वेगळं म्हणजे सायन्समध्ये ही बरीचशी माणसं तुम्हाला ना सायंटिस्ट आढळतील 30 नंबरची.
हो. ओके.
आणि ही माणसं कमी बोलतात, पण कामाचा आवाका फार मोठा असतो. आणि त्या दृष्टिकोनातनं तुम्ही आता विचारलं मला की हे कोणत्या कोणत्या क्षेत्रात असतात, तर शिक्षण क्षेत्रात ही माणसं तुम्हाला जास्त आढळतील.
हं. अच्छा.
त्याच्यानंतर सरकारी क्षेत्रामध्ये उच्च पदावर ही माणसं आढळतील.
हं, हं.
त्यानंतर उत्तम बिझनेस, उत्तम बिझनेस म्हणजे कुठला?
ओके.
अन्नधान्याचा.
अच्छा. क्षेत्र म्हणलात जसं तुम्ही शिक्षण, सायंटिस्ट हे प्रामुख्याने आणि किंवा बिझनेस हे आहे.
सायंटिस्ट हो प्रामुख्याने आहेत, बिझनेस. आर्टिस्ट पण आहेत, उत्तम आर्टिस्ट आहेत, उत्तम आर्टिस्ट पण आहेत, चांगले आर्टिस्ट आहेत, कळलं का नाही?
3 हां. हो, हो. ते आहे. हं, हं.
म्हणजे ते कुठल्या क्षेत्रात नाही असं नाही आहे, फक्त वाईट क्षेत्रात नाहीत ते, कळलं का नाही?
हं. <chuckles>
म्हणजे तुम्हाला जास्त करून गुन्हेगार किंवा काहीतरी लाचलुचपत केलंय अशी अंकाची माणसं फार तुम्हाला रेअर, कमी मिळतील, फार नाही, नाहीच.
हं. हं. हं.
बघा, करिअरसाठी हे ना जिथे घेतील उडी ना तिकडे आपलं विश्व निर्माण करतील, अशी यांची खासियत आहे.
ओके. अच्छा.
पण महत्त्वाचं काय की याने विशेष करून माझ्या मते क्रीडा क्षेत्र, शिक्षण क्षेत्र आणि रिसर्च म्हणजे संशोधन कार्यात ही माणसं स्वतः स्वतः 20-20 तास काम करतात.
हं. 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 ओह! ओह!
त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त संशोधक ह्या 4, 13, 22, 31ची मिळते.
हं.
मूलांक ५ ट्रॅव्हल एजन्सी, न्यायालयीन वकील, बँक क्षेत्रात तसंच शिक्षण क्षेत्रात ही माणसं पुढे येतात.
त्यांची क्षेत्र म्हणायला गेलं तर पहिली गोष्ट म्हणजे नाट्यक्षेत्रात ही माणसं खूप पुढे असतात, सिने क्षेत्रात ही माणसं खूप पुढे असतात.
अच्छा.
माधुरी दीक्षितचा पण मूलांक 6च आहे, कळलं का नाही?
ओके.
तर आणि परत ती 60-60 वर्षाची झाली तरी ती लोकं चिरतरुण दिसतात.
हं.
हे एक त्यांच्या पाठीमागची एक मोठी खासियत आहे.
हं.
आणि त्यामुळे काय होतं की स्टेज आर्टिस्ट असो या सिनेमा आर्टिस्ट असो, ते सातत्याने कित्येक वर्ष कामं करत असतात आणि लोक विसरून जातात की ह्यांची वय
हं. ओके, ओके.
आणि ती त्याच वयाची आणि त्याच दृष्टिकोनातनं एक वेगळ्या दृष्टिकोनातनं त्यांच्याकडे बघत असतात. तर त्यामुळे ही लोकांची पण आवडते आणि फेमस असतात ही माणसं होतात.
मूलांक ७ लेखन क्षेत्रात, रसायनशास्त्र, वैद्यकीय शास्त्र, इम्पोर्ट एक्सपोर्ट, पुस्तक प्रकाशन, इलेक्ट्रिक क्षेत्रात या व्यक्ती जास्त दिसून येतात.
8, 26, 17, 26च्या माणसाने शक्यतो शनी हा कॅमेराशी, काळ्या वस्तूशी निगडीत आहे.
हं.
सिनेमा क्षेत्र आहे, नाट्यक्षेत्र आहे, कला क्षेत्र आहे, म्युझिक हे खूप ह्याच्यामध्ये ते ही लोकं तरबेज असतात.
हं. ओके.
त्यानंतर कायद्याच्या क्षेत्रात वकील, जज, त्यानंतर उत्तमपैकी समुपदेशक, त्यानंतर शिक्षक, प्रोफेसर उत्तम होऊ शकतात आणि उत्तम प्रकारचे मॅकॅनिकही होऊ शकतात.
हं. हं. अरे वाह!
कारण शनीचा अंमल हा मेटलशी आहे, लोखंडाशी आहे.
हं. हं.
तर त्यामुळे उत्तम मॅकॅनिक, उत्तम कलाकार म्हणजे कुठल्या ह्याच्यात समजा मोटर मॅकॅनिक, कळलं का नाही, किंवा विमान, ह्याच्यात शनी खूप मदत करू शकतो.
हं, हं. हं. अच्छा, अच्छा.
क्षेत्र ही आहेत ना, ही तुम्ही नुसतं मुलांकावर नाही ठरवता येणार, ती भाग्यांकावर असेल.
नाही ठरवू शकत. अच्छा.
भाग्यांक तुमचा 6 असेल, उत्तम आर्टिस्ट बनतील.
Okay, okay.
आता आपण बघितलं ना, भाग्यांक 1 आहे आणि 9 जन्मतारीख आहे, झाकीर हुसेन उत्तम तबलावादक झाले.
हं. हो, हो. हं, हं.
आता ह्या ज्या गोष्टी आहेत की तुम्हाला 7 जर कुठल्या अंकाची मिळाली तर तुम्ही सहज पाऊलवाट तयार होते ना ती, आणि त्या पाऊलवाटेने तुम्ही जाता.
हं. म्हणजे हे व्हेरिएबल आपण कन्सिडर केलंच पाहिजे. म्हणजे केवळ मुलांकावर न जाता भाग्यांक, इतर जे फॅक्टर.
हो, ते लक्षात ठेवायला पाहिजे. नाही नाही, भाग्यांक हा भाग्यांकांचा आणि शुभांकाचा पण विचार करायला पाहिजे, तरच आपल्याला योग्य दिशा, योग्य मार्ग संख्याशास्त्रात कळेल.
ओके, ओके. हं.